नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या एकवीस जूनच्या नवीन भागामध्ये आपल्यासमोर असा ट्विस्ट येणार आहे की आता मित्रांनो आनंदी ही या सार्थकच्या आयुष्यामधून सहा वर्षापासून गायब झालेली असते आणि त्याचवेळेस मित्रांनो आता आनंदीची ही पुन्हा मालिकेमध्ये एंट्री होणार असते आणि आनंदीच्या ह्या येणाऱ्या भागामध्ये एंट्री झाल्यामुळे सार्थक हा खूप खुश असणार असतो, कारण जेव्हापासून ही आनंदी गायब असते तेव्हापासून सार्थकचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. सार्थकचं कशामध्येच मन लागत नाही. सार्थकला ह्या आनंदीची ऑफिसमध्ये सुद्धा खूप आठवण येत असते आणि इकडे सुद्धा घरामध्ये सुद्धा रूममध्ये आल्यानंतर वेळोवेळी क्षणाक्षणाला ह्या बिचाऱ्या आनंदीची ह्या सार्थकला आठवण येत असते. सार्थकला माहीत असतं की आनंदी आपल्याला सोडून जाणार नाहीये, कारण आनंदीने आपल्याकडून तसं वचनसुद्धा घेतलेलं आहे की सात जन्म जरी झाले तरी आपण एकमेकांच्या बरोबर राहायचं, एकमेकांना सुखदुःखात सामील व्हायचं, असं वचन घेतलेलं असताना सुद्धा ही आनंदी नेमकं माझ्या आयुष्यातून गेलीच कशी, असे ह्या सार्थकच्या मनाला वेळोवेळी वाटत असते. आणि मित्रांनो आता तर मालिकेमध्ये ह्या सार्थकच्या आयुष्यामध्ये सुखदासुद्धा पुन्हा ह्या सुधाच्या घरामध्ये आलेली असते. आता ही सुखदा या सुधाच्या मैत्रिणीची मुलगी असते. सुखदाला नेहमी आनंदी आणि सुखी राहायला खूप आवडतं, त्यामुळे ही सुखदा या सार्थकला सुद्धा नेहमी आनंदी राहण्यासाठी खूप प्रोत्साहन देत असते. परंतु बिचाऱ्या सार्थकच्या मनामध्ये आनंदी गेल्याचं दुःख असतं, त्यामुळे सार्थकच्या चेहऱ्यावर काही स्माईल या सुखदाला दिसून येत नसते. त्यामुळे सुखदा ही वेळोवेळी या सार्थकला खडूस आणि बोरिंग असं म्हणत असते. परंतु हे सर्व सार्थकच्या मनामध्ये जे दुःख असतं ते फक्त आदर्शला माहीत असतं. तर आदर्श हा या सुखदाला खूप सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतो की खरोखर माझ्या सार्थकच्या आयुष्यामध्ये आनंदी गेल्यामुळे ह्या सार्थकला खूप वाईट वाटत असतं. ज्यावेळेस सुखदा ही सार्थकच्या केबिनमध्ये जाते त्यावेळेस ही आनंदी ज्या खुर्चीवर बसलेली असते त्याचवेळेस आता ही सुखदासुद्धा याच खुर्चीत बसते. तेव्हा मात्र इकडे ह्या सार्थकला या सुखदाचा खूप राग येतो आणि हा सार्थक या सुखदावर खूप भडकतो आणि बोलतो की तुला ह्या खुर्चीमध्ये कुणी बसायला सांगितलं. आता ह्या सुखदाला माहीत नसतं की ह्या खुर्चीवर फक्त आनंदीच बसत असते आणि ह्या सार्थकचं या आनंदीवर इतकं काही प्रेम आहे की मी खुर्चीवर बसल्यामुळे सार्थक इतके माझ्यावर भडकलाय. परंतु खऱ्या अर्थाने आता ह्या सुखदाला ह्या सर्व काही आनंदीचं सत्य माहीत नसतं. तर सुखदा ही प्रतीकला विचारते की प्रतीक, नेमकं ह्या खुर्चीमध्ये असं काय आहे? तेव्हा प्रतीकला तेवढ्यामध्ये सार्थक हा आवाज देतो आणि प्रतीक लगेच घाईघाई सार्थककडे धावत जातो. त्यानंतर ही सुखदा आता त्या खुर्चीमध्ये नेमकं काय आहे आणि काय नाही ते बघू लागते. त्यानंतर सुखदा घाईघाई रूमच्या बाहेर निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, ज्यावेळेस ही सुद्धा आता या सुखदाला या सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी घेऊन जाण्यासाठी सांगते आणि नाशिक फिरण्यासाठी सांगते, तेव्हा सार्थक या सुखदाला घेऊन या सिद्धेश्वराच्या मंदिरात जातो. तेव्हा मात्र दोघेही पूजा करत असतात, हात जोडून दर्शन घेत असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या मंदिरामध्ये जो काही या गणपतीच्या मूर्तीवर जो काही फुलांचा हार असतो तोच फुलांचा हार सार्थकच्या आणि सुखदाच्या हातात पडतो. तेव्हा ब्राह्मण गुरुजी सांगतात की तुमच्या दोघांचा खूप चांगला योग आहे, कारण गणपती बाप्पाने तुम्हाला खूप छान आशीर्वाद दिलाय असे पण हा ब्राह्मण गुरुजी ह्या जेव्हा सार्थकला सांगतो तेव्हा मात्र सार्थक आता लगेच ह्या ब्राह्मण गुरुजीला बोलतो की नाही, हिचा आणि माझा काही संबंध नाही आहे, माझ्या आयुष्यात फक्त आहे तर माझी आनंदीच आहे. देवा मला फक्त त्यासमोर एवढीच प्रार्थना करायची आहे की माझी आनंदी मला पुन्हा दे. माझी आनंदी गेल्यामुळे माझ्या मनामध्ये आणि माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख आले असे पण सार्थक या सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये गणपती बाप्पासमोर प्रार्थना करत असतो. आणि सुखदाला वाटत असतं की सार्थकने आपल्यावर प्रेम करावं, परंतु नाही मित्रांनो, सार्थकच्या मनामध्ये फक्त आनंदी म्हणजे आनंदीच असते. आणि आता खरोखर या आनंदीची पुन्हा एकदा सहा वर्षांनी या सार्थकच्या आयुष्यामध्ये एंट्री होणार असते. आणि ज्यावेळेस ही आनंदी पुन्हा सार्थकच्या आयुष्यात येते तेव्हा मात्र सार्थकचा आपल्या डोळ्यावर विश्वाससुद्धा बसत नाही की ही आनंदी माझी पुन्हा माझ्या आयुष्यात आली आहे. आणि आनंदी पुन्हा आल्यामुळे आदर्शला सुद्धा खूप आनंद झालेला आहे, आकांक्षाला सुद्धा खूप आनंद झालेला आहे. आणि सुखदा आली आहे ना, ह्या सुखदाला मात्र आनंदी आल्यामुळे खूप मोठा धक्का बसलेला आहे, कारण आता आनंदी ही पुन्हा आल्यामुळे मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट येणार आहे आणि सुधा, वृंदा आणि शलाका यांना खूप मोठा धक्का बसणार आहे. आदर्श आणि ही सुखदा आनंदी नावाची आठवण या सार्थकला करून देत असते तेव्हा मात्र सार्थक आता पूर्णपणे नाराज असताना यांना दिसत असतो, परंतु सार्थकच्या मनामध्ये काय दुःख आहे हे आदर्शला माहीत असतं. दुसरीकडे आता आनंदी आल्यामुळे मालती व अण्णांना तर खूप आनंद होणार असतो. मालती आणि अण्णा सुद्धा या आनंदीची खूप आतुरतेने वाट बघत असतात. आणि अखेर या सप्तशृंगी मातेसमोर ह्या मालतीने जे हात जोडलेले असतात, जी प्रार्थना केलेली असते ती अखेर फळाला मिळालेली असते. तर मित्रांनो, आता ही सहा वर्षानंतर पुन्हा मालिकेमध्ये आनंदी आल्यामुळे सार्थक व आनंदीचा पुन्हा संसार सुखाने सुरू होणार का आणि दोघांचे पुन्हा मनाने धागे जुळून येणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.